नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर ॲक्च्युली व्हिडिओचा स्टार्ट आणि व्हिडिओचा एंड जो आहे ते मी इकडं आल्यावर करते, परत तुम्ही कन्फ्यूज व्हाल, कारण तिकडे फक्त मी शूट केलं पण फोनमध्ये जागा नसल्यामुळे मला व्हिडिओचा एंड आणि स्टार्ट मला इकडे करायला लागतं आहे. म्हणून माझा व्हिडिओचा एंड आणि स्टार्ट तुम्हाला काही दिवसापर्यंत माझ्या घरी दिसेल, तर तेवढं फक्त कन्फ्यूज नका हो. सो असो, तर लय छान आहे हळद कुंकू, लय भारी.
अरे माणसं बाकी आहे अजून, आता सांगू लागे याला.
कृष्णा
तू आहे ना सध्या ठेवून दे, पोरं काही आज घेणार नाही, दे ठेवून.
हा ना ग, इकडेला सगळे इकडेला.
त्याला आहे ना सगळं खाऊन पिऊन इकडे ते
हा ठेवून दे, राहू दे नंतर पोराला
नंतर मग
नंतर त्यालाच हा ते होतील.
लाव. लयच भारी कुकू आहे ग. सगळ्यांना ना गीताला त्यांना सगळ्यांना. मला थोडा का
हा हा
मग त्याला आपण
व्हिडिओसाठी परत हे लावलं जातंय.
तसं नाही, पण मग कळायला पाहिजे ना की देव देवावर ना आलो की असं आमच्या हळद कुंकू पण लावतात, हळद कुंकू घेऊन येत्या घरून आहे ना वाटायला असं प्रसाद.
दे मी लावून येते त्यांना. नाही थांब, तू ये ना माझा कागद आण ना.
बोलाव त्यांना, मग झालं का त्यांचं जेवण?
ताऊ पेपर आण यांना द्यायला,
जेवण राहिलं अजून.
बस झालं मग संध्याकाळसाठी राहू दे थोडं जेवायचं. वय आणि आत्या कुठे?
पेपर आण.
आत्या कुठे? सो फायनली माझी मोठी बहीणचं नाव गीतांजली आहे. सो ती आली आणि आम्ही सगळे असं छान इथे गहू निवडतोय आणि चहा पण चालले. आणि तिकडं अव्यांश त्याची गाडी खेळतो, आजी संस्कृत ते काय ग काय दिसत ना आपली सावी. आणि इथं वहिनी गहू निवडतात आहे. आणि हा बघा इकडे चालला. आधी द्या सर. अय याच्यामध्ये थोडे काढ राहिले का? निवडेल मी
कोण टाक
मी नाही टाकलं अजून.
गायत्री ताटात टाकलं.
बरं जाऊ दे, पाहते मी. वजन कमी झालं की मस्त बरं वाटतं जरा, छान वाटत. काय नाही आपल्या डॉगीचा हा कुत्रा इतका डेंजर आहे, याला म्हणून साखळीने बांधलंय, कारण याला सोडतच नाही, कारण हा खूपच डेंजर आहे.
वाघ आहे, वाघ आहे, वाघ. वाघ्या
डायरेक्ट साखळी तोडून कोणालाही चावू शकतो. आणि ते फक्त रात्री सोडतात.
तुला पण जाऊ शकतो.
इकडे आमचं हे मशीन आहे, अं, हे कुट्टी कशाचं का दादू हे आपलं कुट्टी मशीन आहे ना, कुट्टी मशीन, हे ट्रॅक्टर आणि इकडे सगळी शेती.
ते तिकडे कुट्टी मशीन, कुट्टी मशीन. हे लांब लांब दिसते तेवढी.
इकडे इकडे हा काय कुठे गेले की आली का?
काय बाळा, काय कुठं
आ हाय का का जागा जायला?
अगं वर चढ राहिली पळ.
आय जागा आहे का? मग चल रस्त्याने जायचं का? आम्हाला जायचंय वरती.
जमन का ग? हे आम्ही लहान असताना हे झाड लावलं होतं, तर हे आता बघा केवढं मोठं झालं, केवढं मोठं झाड झालंय घराच्या मागे. आम्ही लहान असताना. आणि हे I guess माझं लग्न झालं तेव्हा हे लिंबाचं झाड लावलंय. तर इथं खूप लिंब येतात, आता नाही नाहीये, पण खूप लिंब असतात ह्या वावरात, ह्या श- झाडाला खूपच. मग इथे जर कारल्याचे वगैरे लावायचं आम्ही लहान असताना, गिलकं कारले वगैरे खूपच कारल्याची ह्या साईडला असं अं, हिरवा भोपळा लाल भोपळ्याची वेल लावायची, कधीच बाहेर जाण्याची गरज पडत नव्हती. आणि इथं आळूची खूप पानं येतात. हे पाट किती वर्षाचं असेल गीता? खूप जुनं आहे ना?
शंभर वर्ष होऊन गेले त्याला.
पण अं, पप आमचे बाबा ते सांगायचे आम्ही लहान असताना याचे काम करायला पाटाचं नाही, अजून पाणी नाही ह्या पाटात.
हे बघा अजून काम चालू आहे आमचं भाताचं मस्तपैकी.
हम्म.
काय रे बाबा. अय, उभा व्हिडिओ काढ चालताना
हे बघ, ही आमची विहीर आहे, ही जुनी विहीर आहे खूप आमची. पहिले आम्ही खूप लहान असताना ह्या विहिरीकडे यायचो, इथून पाणी ओ- ओढून गावा घरी न्यायचो. अय ये बाबा ते गोयन संजय गोयन ते पैसे ना. हे बघ विहिरीच, हे आमची विहीर. काहीच नाही, किती प- कमी पा- पाणी झालं आहे ना किती आता.
हो ना, तरी पाय किती पाणी.
हे शपथ किती पाणी आलं हिला.
अगं पण इथपर्यंत राहायचं पाणी
उन्हाळ्यामध्ये का
नाही, पावसाळ्यात इथपर्यंत भरले राहायचं अगं काठोकाठ.
मग तेवढी राहते पावसाळ्यामध्ये पण.
हा ना, आता उन्हाळ्याच्या हिशोबाने भरपूर पाणी आहे की नाही?
त्यात कळशी जाईल का?
कुठे
काहीतरी.
कळशी जायले, हंडा जायले,
हे काय ग कळशीचं खांड काहीतरी जायला आहे ना, दिसते की नाही काय नाही याच्यामध्ये काहीतरी.
कळशी जायली कळशी. ते काय दिसते पाय बरं झूम करून.
हम्म. पाहिले ना, झूम करून पाहिले. किती सीताफळाची ते झाड होती, कुठं टाकले किसना? हे कमून तोडले रे?
ते काय तिकडे टाकलं. याला करंट नसतं ना रे?
ए नको हात लावू, का लावू उगाच.
करंट नाही ना याला?
हे solar बसवलं आता आम्ही रिसेंटली.
हा.
नको नाही काय सगळे वायरी दिसू राहिले इकडे बाय.
नाही ना.
त्याला नाही.
पण केवढं मोठं आहे ना ते solar. हे आमचे अं, हे काय रे गोविंद आपलं, आपण काय म्हणतो याला?
किती हॉर्स पॉवरचं आहे?
हे देव हा चिरा, कोणाची चिरा?
चिरा आहे चिरा.
वाडवडिलांची यावं.
वाडवडिलांची चिरा आमच्या या.
गोविंद नाव टाकलं गोविंद.
आम्ही नेहमी इकडे पूजा बिजा करायचो. इकडे आमचा घास आहे आणि इथं आमचं खूप मोठं आहे सीताफळ झाड. ए का इकडे पेरूच झाड सुद्धा काढलं आहे ना, इथं पेरूच झाड होतं एक.
मला लई मोठी वाटू राहिली ते.
काय
थोडीशी त्या चिडलो होतं.
नाही नाही, आता आपण रस्त्याला पाहतो ते छोटं वाटतं ना.
अरे मग तिने.
किती पाचशे किती वेगवेगळे ना
वेगवेगळी असं हे आपलं
असं आहे का? मग आता हे किती एच पीच?
का ग संस्कृती झाड का रिठ्ठ्याचं का काय
साग.
ताकद आहे.
सागाचं झाड केवढं मोठं. आम्ही आपण लावलं तेव्हा का केवढं रोट होतं का ग, चार पाच पानायचं केवढं झालं पाहिजे ना.
बाजूला आहे, बाजूला आहे बऱ्या भाई बाजूला.
म्हणजे ही एक
घास तर कापू लागायचा तसंच बसला.
आता
घास तर कापू लागायचा. हे बाई शा शानपण करू राहिला.
आता
याला चा तिरकाय तिरके डोळे करू राहिला पण याला काय मला काही प्रॉब्लेम नाही. तू हा बघा, हे कोण आहे रे किसना? हा माणूस कोण आहे? काका आहे का? कोणाचा?
घे आपली शूटिंग घे, चल. घे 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 घे
<laughs> हे आम्हाला घे ना शूटिंग मध्ये धर.
दम असेल तर घे. का ग
जाऊ चाल.
गीताबाई, हिंमत असेल तर घे आपली शूटिंग, चल.
किती हलका आहे एकदम ना.
हे solar बसव कधी बसव solar?
दोन हजार
दोन महिने झाले आता. किती
ए बस झालं आता. जागो राहिले, मी चाललो, एवढं कापून येतो.
आजकाल बऱ्याच ठिकाणी पण solar बसवलंय. सोलारचं कामच भारी आहे.
बरं कापून ठेव मग, चल.
कापून नाव माझ्या चैला
ए गाडीवरती गाडी कोणती? तू बोलती काय? काय त्रास झाला बा मला?
सॉरी सॉरी, गाडी प्लॅटिना नाही आहे.
ए काय म्हणतो पाय रे तो काका तुझा तू काकूला
दिली दिली दिली.
कापायचं कापणार ना आम्ही हाय बरं.
कापावंच लागणार बैल तिकडे नाही तर काय.
वाळला होता का का
अरे मग पाणी नव्हतं ना मग दोन महिने.
नाही?
पाणी त्याच्यामुळे पातळ पडला.
त्याच्यात उंदरा काहीच नाही आमच्या घासाला.
ए उंदर आहे दाखव.
मग बिळ आहेत खबर.
ए उंदराची बिळ दाखव किस इकडे
ए बघ त्याच्यात, हे बघ
नाही बाई बाई.
इकडे इकडे तू इकडे किसना माझ्याकडे आणून तुम्हाला सांगू इकडे बघ.
ते लावून स्कार्फ घेऊ.
हे उंदराची बिळ असे राहते. हे बघ हे बघ असे उंदराची बेळ राहते छोटे.
कशी
हे बघ हे बघ, उंदराची बेळ आहे. त्याच्यामध्ये साप पण निघू शकते बरं का. हे बीड केवढं मोठं इकडे.
फक्त उंदीरच नाही.
काय साप
नाही नाही उंदराची बेळ केवढं पाहिजे. हे बी इथं पण आहे.
त्या दिवशी ब्लॅक कोबरा निघाला होता.
इथं आहे इथं आहे.
हा ना?
हे घास वगैरे खात उंदराची बेळ इथं
कुठं
एव- झाड एवढा होता पण एवढाच लांब होता.
आहे पाय.
कुठं होता?
एवढी फणी काढायची ती कुट्टी केली आम्ही त्या दिवशी तिकडं.
काय नाग ना त्यांच्या घरी निघाला होता त्या दिवशी.
हं.
हे घासामध्ये शक्यतो उंदरांनी राहत उंदराची बेळ वगैरे. हे आमचं शेततळ आहे इकडं. हे पूर्ण शेततळ आहे. हे.
वर नका जाऊ बरं का
नाही नाही वर नाही जायचं. दीड एकर.
किसन.
हा नवीन किडा केवढं.
ढोरायच्या नाकात जात.
हा ते आजारी पडू शकते आणि त्याने. ए नको नाही बाई मला फार भीती वाटते.
नागतोडा.
कोणतं काय नाव नाही माहिती. नागतोडा नाही येतो, नागतोडा वेगळा राहतो.
वेगळा आहे. नाकतोड उड्या मारतो वरून.
हम्म.
नाही माहित नाव आहे.
पाटाचं काम चालू आहे इकडं. पण किती दिवसापासून चालू आहे अगं? त्याला टाइम झाला किती?
ते मागच्या वर्षी बस चालू तिकडे बाई सगळं
ते दोन जे दिसतात ते ते अनकाईचे डोंगर आहेत, हे हे आणि हे, जिथं की अं, कोणते ग गीता? अगस्त ऋषींचं स- आहे तिथं हे अनकाईचं डोंगर आहे. हा, आमच्यापासून खूप जवळ आहे. चला.
बसने यायला लय ते होता घेऊन यायला.
घेऊन जा अच्छा पाच पन्नास.
नको.
बाजरी न्यायची का?
होती ना आता गिरणीमध्ये आपल्या.
बाजरी न्या दोन चार पायल्या.
दोन चार पायाला त्यांना पाच वर्ष जाईल.
पन्नास किलो गहू किती दिवस जातो वरून?
आम्हाला महिन्याला ना वीस किलो गहू लागतो.
महिन्याला वीस किलो.
वीस किलो.
अडीच अडीच महिने जाईल. आठ पायल्या आणि
तेही आता जेव्हा सगळे पोळी खायचे.
आता तर मी पोळी खात नाही.
आता ही पोळी खात नाही आणि पप्पांनी आता भाकरी सुरू केलेली आहे.
हा, त्याच्यामुळे आता विषय
जेवरीची.
मग जेवारी आहे का आपल्याकडे?
जेवारी
धुयेल नाही चांगली.
धुळेल नाही.
जेवढी नको, पण बाजरी खाणार असेल तरच घ्या बरं का.
जेवली शेजारी पाजारी द्यावा पीठ.
हा, लय नको.
लय नको घ्या, थोडीच घ्या.
बरं का, शेजारी पाजारी द्यावा पीठ.
नको नको.
नाही नाही.
तुमच्याकडे नाही करते का?
लोक- कसं आहे ना, लोकांचं काम कोणाची शिफ्ट कशी असेल ना आपल्याला माहिती नसतं.
सगळं करून पाहिलं आम्ही.
मग कोण कधी काय खाईल काय सांगता येत नाही.
अरे ठीक आहे, सगळे सगळे लोक
डीजेचा आवाज आला आम्हाला.
आला का?
डीजेचा आवाज आला ना.
हे कांदा खाऊ राहील कुडे.
नाही. काय घ्यायचं ना भात घ्यायचंय का?
काहीच नाही.
त्या बाय डीजेचा आवाज आला पाहिजे, आले मांड्या आला त्या बाय.
हम्म.
डान्सर बनवते काय पुढे?
दूध बनवून तिला जे बनायचं ते.
गौतमी पाटील.
डान्सर.
गौ- गौतम पाटील.
तिच्या मागायचा नंबर.
आता माग आहे मग नाचायला हं? आता माग पिस्तूलचाच नंबर नाचायला. त्या बाय तिकडून आवाज घेते पाय त्या बाय.
ते एक्स्ट्राज असतात ना, एक्स्ट्राज, त्याच्यामुळे मागच्या रूम मध्ये आपल्याला ठेवतो.
हा, हा.
आवाज येऊ राहिला ना थोडा थोडा.
ए, ते बाय ना मध्ये कसं करतो?
झालं का जेवण?
ए, याच्यावर काय नाही कुरडई सांडली.
अरे त्या पुरीची टुपलाई जा ना ती.
तुला सांगितलं होतं ना, आता झालं म्हणे बरं.
कोणाला का करा?
मी सहा महिन्याचा सोळा आहे मग.
नाही नाही, कशी तू?
अरे पण मग लावायचं ना, ते वचका येत असेल ना वल्ल झाल्यावर.
नाही ते बघा कसं आहे ते.
हो, द्या ना.
नाही नाही, त्यांना हे खाल्लं.
म्हणजे उन्हाळी तुम्ही म्हणतात ना, तसं ते लागत जाईल असं जर राहिलं तर.
वडी खाल्ली, वडी डायरेक्ट.
बाई.
ती निम्म ते त्यांना देऊन टाका बरं. सात आठ दहा आणि माल ते खिचत बसा ना ना.
कधी आता डायरेक्ट दिवाळीला. आता दिवाळी. कुठं घालते? कुठं कुठे?
हे काय पळतस?
वडी तिखट नाही का शिव?
अहो पण त्याच्यासाठी तिकट झाले ना ते.
जा.
मग त्याला काय होतं?
नाही तो रडायला लागला ना लगेच.
काय म्हटलास?
त्याला ना आता तिखट खायला घालायला लागायला पाहिजे. अवघड होणार आहे तुझा अव्यांश. तुझी आई लय तिखट खाते.
ए बस एवढे व्हिडिओ का रे भाऊ? ए भाऊ, अच्छा वडी खातो वडी नाही रे दादा, वडी खातो व
<laughs> त्याला तिकडं जायचंय आता.
वय जाय वय जाय दादाकड जा जा. हा जा जाय राय उभा.
आणि किती खातोय का तोडतोय नुसता?
खातो पण आहे, काही खाली टाकायचं.
<laughs> हा हा भाजली का?
चांगली भाजली का पण व्यवस्थित? अहो ती मधून मधून कच्चीच राहते, ती काही योग्य नाही. ते वर दात बितात ते कशात बितात अडकायचं.
हा.
जाऊ दे, खाऊन घे तो.
बरोबर.
अरे त्यांनी बरं राहतं नको देऊ. नको देऊ, राहू दे.
हे बघत.
अरे तू ती खातो का ही खातो? कोणती खातो?
ही आता टुलीन ती खाऊ राहिला.
हा
वाळूत भाजायची.
आता वाळू कुठून आणते?
हे काय येडे.
आम्ही तिथे वर वरी खुर्चीवरच ठेवा, मी जाताना घेऊन जाईन.
काय
पॅन्ट हे याला भरपूर कुरडे खाल्ली रे, आता पोट नाही दुखायचं ना?
कोण आहे कुठं फोडतो का का?
नाही ना, तेलकटानं होऊ शकत.
अहो अरे नाना, तो एवढा तेलकट नाही देत आम्ही
नका देऊ ना मग आता.
अहो अगं पण तो थांबणाच ना.
अगं आता नाना काय असं झालंय ना, त्याला थांबवलं ना तो जोरात भडकणार आहे.
लगेच हात.
बास आता बास बास.
माल दे आता. मान दे ना.
होय अव्यांश.
बघितलं असेल वणीचं देवी बऱ्याच जणांना माहिती पण असेल, सप्तशृंगी माता. तर आमच्या इथून ती थोडीशी जवळ आहे, म्हणजे नाशिक जवळ वणी असल्यामुळे आम्ही नेहमी जात असतो, पण अजूनही मी गेलेली नाही आहे. तर जेव्हा माझं जमेल तेव्हा मी देवीन जेव्हा मला बोलवेल तेव्हा मी नक्की <laughs> जाईल. तर ते एक होतं, म्हणून मावशी आली होती माझी, कुठे मग ते कुंकू वगैरेच तुम्ही बघितलं असेल, तर ते कुंकू वगैरे मग मी घरी आणलं आणि जेव्हा थोडी पूजा वगैरे करते तेव्हा मी ते कुंकू लावत असते. आणि ज्यात मग त्याच्यानंतर आम्ही वरती वगैरे गेलो, जिथं आमचा शेतीचा घास वगैरे असा आहे, विहीर वगैरे जी आहे तिथून बघितली असेल, ती विहीर सगळ्यात जुनी आहे आणि विहिरीला नेहमी पाणी वगैरे असतं. आणि अजून अशी एक विहीर आहे ना, आमचा दुसरा एक मळा आहे, जेव्हा मी नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तिथेही अजून एक विहीर आहे. म्हणजे अशा दोन विहिरी आम्ही करून ठेवलेल्या आहेत फ्युचरच्या हिशोबाने. आणि त्या विहिरीला, गावातली जी विहीर आहे त्याला नेहमी पाणी असतं आणि गावातली जवळजवळ चाळीस टक्के लोकं आमच्या विहिरीतून पाणी नेत असतात असं, आणि आम्ही तो देत असतो फ्रीमध्येच असं. तिकडे पैसे वगैरे गावाकडे असं घेत नाही आणि कोणाला नाही म्हणता येत नाही, कारण गावाचा प्रश्न असतो. नेहमी उन्हाळ्यामध्ये ना आमच्या इथे जवळजवळ चाळीस पन्नास टक्के लोकं आमच्या विहिरीतूनच पाणी नेत असतात. गव्हर्नमेंटचं पाणी येतं पण टँकर येतो, एखादा एक येतो गावामध्ये, जेव्हा उन्हाळा खडक खरंच उन्हाळा असतो आणि अजिबात पाणी पिण्यासाठी नसतं तेव्हा तिथं टाकला दिला जातो. तिथे एक ग म्हणजे गावासाठी जी बनवलेली आहे विहीर, पण ते सगळ्यांना पुरत नाही म्हणून बरेचसे लोकं आमच्या विहिरीमधून पाणी नेत असतात. तर आता तुम्ही जे solar बघितलं ते गव्हर्नमेंटची स्कीम होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आता ना बऱ्याच वेळेस ना गावाकडे लाईट नसते, लाईटचा हा खूप मोठा इश्यू असतो, त्याच्यामुळे पिकांना पाणी वेळेवर भेटणं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून आता बऱ्याच जणांनी ना स्कीममध्ये solar आलेले होते, काय ते तुम्हाला थर्टी फाय थाउजंड समथिंग पा मोटरचा जी अवरेज आहे, म्हणजे पाचची मोटर आहे का, दोनची मोटर आहे का, आठची मोटर आहे का, त्या हिशोबाने तुम्हाला ते solar मिळालेले आहे. तुम्हाला सो अँड सो अमाऊंट फक्त भरायची असते आणि जशी यादीमध्ये नाव येतं तसं तुम्हाला ते solar ते लोकं सांगतात की घेऊन या, आणि मग ते लोकं येऊन तुम्हाला प्रॉपर जागा वगैरे सगळं बघून जातात. आणि मग तुम्हाला जर झाडी वगैरे काही असतील तर तिथलं सगळं कट करायला लागतं जिथं तुम्हाला बसवायची आहे. आणि शक्यतो solar जे आहे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या सोयीच्या हिशोबाने, म्हणजे तळ्या शेततळा असेल जिथं पाण्याची सोय आहे, म्हणजे आता विहीर असेल तर विहिरीजवळ लावलेलं आहे किंवा शेततळं असेल तर शेततळ्याला जिथून तुम्हाला पाणी उपसायचं आहे आणि शेतीला टाकायचं आहे असं. तर ते शेततळं आम्ही तर विहिरीला जवळ solar लावलेला आहे आणि शेजारी लगेच शेततळं पण आहे. पण अरेंजमेंट अशी केलेली आहे की शेत विहिरीतून शेततळ्यात पण पाणी टाकता येतं आणि पाण्यात शेततळ्यामधून पाणी शेतीला पण काढता येतं. प्लस गावाकडची विहीर आणि मळ्यात आमची घराची जी विहीर आहे याचं जवळजवळ आम्हाला पंधरा वीस मिनटं लागतात जायला.
वॉकिंग किंवा मग गाडीवर म्हणा, तर तिथून आम्ही पूर्ण अंडरग्राऊंड पाईपलाईन पण केलेली आहे, जेणेकरून जर इकडचं पाणी संपलं तर आम्हाला तिकडनं डायरेक्ट पाणी पण घेता येतं. असं सगळी सोय करून ठेवलेली आहे. तर तसं पण केलेलं आहे. तर मग काहीतरी पस्तीस छत्तीस हजार रुपये भरून गव्हर्नमेंटच्या स्कीममधून ते solar आलेले आहे. आणि solar panel जे तुम्ही बघितले तर खूप मोठं आहे ॲक्च्युली. आता व्हिडिओमध्ये केवढं दिसते मला माहीत नाही. आणि आपल्यापैकी बरेच जे शेतकरी असतील त्यांनी पण लावलेलं असेल, तर त्याचा खूप मोठा फायदा असा आहे की ज्या ज्या वेळेस आहे ना आपली ही जी पावर जाते, म्हणजे लाईट जेव्हा जाते आणि जर शेतीचं कांदे भरणे असेल किंवा काही मका भरणे असेल, गहू भरणं असेल, ज्यावेळेस मोसम असतो तेव्हा जर पाणी भरायचं असेल तर लाईट नसते, त्याच्यामुळं मग सोलारवरती दिवसभर solar गरम होतो उन्हामुळे आणि मग इझिली पाणी हे उपसलं जातं विहिरीमधून, तळ्यामधून, जे जी जशी सोय असेल तसं. आणि मोटार मग व्यवस्थित चालतात, म्हणजे जसं लाईटवर चालतात तसे त्या सोलारवरती मोटार चालतात. आणि आता बऱ्याच ठिकाणी solar हे बसवलेलंच आहे, कारण पस्तीस छत्तीस हजार रुपयामध्ये एवढं होतं, त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी तशी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, जशी की आम्ही पण केलेली आहे. तर ते solar लावून घेतलेलं आहे. आणि नेमकं तिथं जे मोठं एक पेरूचं झाड होतं, गावरान पेरू होते, असे एवढ्या साईजचे असायचे, खूप सुंदर, अति गोड. आम्ही अगदी लहानपणापासून तिथले पेरू खाल्लेले. आणि शेजारी सीताफळाचं मोठं झाड होतं आणि कलमी आंब्याचं पण एक झाड होतं. ते सोलारमुळे मग ते सगळं काढण्यात आलं, जे की तिथं आधी होतं. मी व्हिडिओमध्ये पण मेन्शन केलं की हे झाडं कुठे गेले. नंतर माझ्या लक्षात आलं की ते कट केले सोलारमुळे, कारण सोलारला तेवढी जागा पाहिजे असते. आणि जो तो डोंगर मी तुम्हाला दाखवलेला तो अगस्ती ऋषीचा डोंगर आहे, जिथे की आम्ही मी लहान होते तेव्हा, म्हणजे लहान म्हणजे बरंच कॉलेज वगैरेपर्यंत नेहमी आम्ही त्या डोंगरावर जायचो. आणि बऱ्याच ग्रंथांमध्ये वगैरे सुद्धा त्या डोंगराचा, त्या अगस्ती ऋषींचा उल्लेख झालेला आहे. तर त्याची हिस्ट्री मला इतकी माहिती नाही, म्हणजे मला जर परत रीड करायला लागेल ॲक्च्युली गुगलवरती वगैरे, म्हणजेच मी तुम्हाला सांगू शकते. पण अगस्ती ऋषीचं जर तुम्ही थोडंसं कुठं सर्च केलं तुमच्या लक्षात येईल, जिथं की आम्हाला अगदी अर्ध्या तासावरतीच आहे तो डोंगर. आणि तुम्हाला मी दाखवलं पण तो डोंगर अगदी जवळून दिसतो. आणि अनकाई किल्ला असा आहे, म्हणजे अनकाई हे गाव आहे आणि मग त्या गावाच्या तिथे पायथ्याशी तो, म्हणजे गावाच्या शेजारी तो किल्ला आहे, अनकाई टनकाई असं. तर ते पण आम्हाला अगदी जवळ आहे अगस्ती ऋषींचा. आणि तिथं नेहमी म्हणजे दर श्रावणी, श्रावण जो महिना असतो आपला, ते दहा दहा बारा दिवस जे असतात श्रावणाचे, तिथं मोठी यात्रा असते आणि खूप लोक भाविक जे आहे बाहेरून बाहेरून येतात. आणि अगस्त्य ऋषीचा जो डोंगर आहे अनकाई किल्ला, तो पूर्ण वळून अगस्त्य ऋषींचं दर्शन घेण्यासाठी जातात. तर आहे. आणि त्याचा स्पेसिफिक एक दिवस पण असतो काहीतरी, तो आता मला आठवत नाही कारण मला पण बरेच वर्ष झाले आता न जायला तिकडे, पण आमच्या घरचे अजूनही जातात. आणि राहिला प्रश्न रात्रीच्या जेवणाचा, तर आमच्याकडे कसं पाहुणेरावळे कोणी असो गावाकडे, आम्ही डायरेक्ट अंगणामध्ये मस्त चटई वगैरे टाकतो आणि छान ना चंद्राच्या उजेडामध्ये, लाईट जर असेल नसेल त्या हिशोबाने चंद्राच्या उजेडामध्ये मस्तपैकी सगळे जेवणाचा आनंद घेतात त्या दिवशी. आणि आव्यांशने खूप कुरडई खाल्ली आणि पहिल्यांदा आम्ही त्याला एवढी कुरडई वगैरे चालली, त्याने पण मस्त एन्जॉय केलं सगळ्यांसोबत, मला अजिबात त्रास दिला नाही. तर असं असतं गावाकडचं. अजून काही व्हिडिओज आहेत माझ्याकडे, ते मी लवकरात म्हणजे जसं जसं व्हिडिओ येईल तसं तसं मी तुम्हाला तुमच्यासोबत ते शेअर करेन.
सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण एका छानशा अगेन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.